नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके, अस्थिरोगतज्ञ, स सोलापूर. सध्या एक पाच सहा महिने झाले सोलापूर जिल्ह्यामध्ये जो गाजत असलेला विषय आहे बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजलमधला घोटाळा, त्याबद्दल आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. याच्यामध्ये विशेषतः जे काही एस एस सर्व्हिसेस आहे त्याला जानेवारी महिन्यामध्ये सर्व पद्धतीने नियमबाह्य पद्धतीने मक्ता दिला गेला का सोलापूर महानगरपालिकेने. त्याचा एकच क्रायटेरिया होता की चोवीस टक्के रॉयल्टी सगळ्यात जास्त त्यांनी ऑफर केली होती, म्हणून त्यांना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे कोणतंही प्रमाणपत्र नसताना आजसुद्धा ते कचरा हॉस्पिटल्स आणि मेडिकल एस्टॅब्लिशमेंटमधनं कलेक्ट करून डिस्पोज करत आहेत. ही अतिशय चुकीची बा बाब आहे. आणि ह्याच्यामध्ये जे डॉक्टर्स आणि मेडिकल एस्टॅब्लिशमेंट आहे त्यांच्यावर जवळपास चौपट हे चार्जेस लादलेले आहेत. तर त्याविरोधात जे ट्रान्सपोर्टेशन चार्जेस एक्स्ट्रा लावलेत, रजिस्ट्रेशन चार्जेस लागलेत, त्याविरोधात आम्ही मेडिकल असोसिएशन असतील आमच्या ते आम्ही हायकोर्टात गेलेलो आहोत. पण हा विषय आता असा झालेला आहे की हजारो टन कचरा सोलापूरच्या भोगा प्लॅन्टमध्ये यांनी डंप करून ठेवलेला आहे. इथून तो पुण्याला आणि कोल्हापूरला अनधिकृत पद्धतीने नेला जातो. त्याच्यासाठी इथले जे काही एम ओ एच होत्या मंजिरी कुलकर्णी मॅडम, त्यांनी त्यांना कोणतेही अधिकार नसताना ह्या एस एस सर्व्हिसेसला एन ओ सी दिला आहे. हे सगळ्या ज्या अनियमितता आहेत किंवा त्यांनी काही मीटिंग्समधल्या अहवाल जे काय आहेत ते बदललेले आहेत, टेंडरमधल्या ज्या काही नियम अटी होत्या, रेट्स होते, ट्रान्सपोर्टेशन चार्जेस त्याच्या आधीच्या टेंडरमध्ये नव्हते किंवा रजिस्ट्रेशन चार्जेस नव्हते, ते त्यांनी नंतर आमच्यावर लादले. ह्या ज्या सगळ्या काही अनियमितता टेंडर प्रोसेसमधल्या केलेल्या आहेत, ह्याचं जे काही टॅक्सेशन आहे ते सगळ्या मेडिकल एस्टॅब्लिशमेंट आणि डॉक्टरवर पडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे शेवटी सर्वसामान्यांच्या खिशाला त्याची झळ पोचणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काय इथला कचरा आहे तो इथले कुत्रे वगैरे सगळीकडे पसरत आहे, त्याचं प्रदूषण होत आहे. इथल्या परवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथं आग लागली ह्या बायोमेडिकल वेस्ट प्लॅन्टला आणि त्याच्यामुळं कोट्यवधी रुपयाचं कॉर्पोरेशनचं नुकसान झालं आहे. ह्या ज्या सगळ्या अनियमितता आहेत त्याला इथले कॉर्पोरेशनमधले लोक, विशेषतः जे काही अधिकारी आहेत ते ह्या एस एस सर्व्हिसेसला पाठीशी घालत आहेत. दुसऱ्या बाजूला डॉक्टरांना ते प्रेशराईज करत आहेत, तिसऱ्या बाजूला त्या बायोमेडिकल वेस्टला त्यालासुद्धा प्रेशराईज करत आहेत. तर ह्या सगळा जो भ्रष्टाचार आहे तो आज आम्ही चव्हाट्यावर आणलेला आहे. याची कलेक्टर, कमिशनर आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. ह्या जर भ्रष्टाचार जर थांबला नाही आणि ह्या आरोग्याचा खेळ यांनी थांबवला नाही तर ही गोष्ट मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही न्यायचा मानस केलेला आहे, तर त्या बाबतीत हे सांगतीलच.
सर्व्हिसेसच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करूनसुद्धा सोलापूरकरांच्या जीवाशी खेळण्याचं कामकाज जे प्रशासन, महानगरपालिका प्रशासन असू दे, प्रदूषण अधिकारी असू दे किंवा संबंधित एस एस हा ठेकेदार असू दे, यांनी सोलापूरमधील कचरा हा कोल्हापूरला नेण्यात आला, कोल्हापूरमधून पुण्यामध्ये नेण्यात आला. त्यामुळं होणारा जो संसर्ग आहे तो सामान्य जनतेशी खेळण्याचा प्रयत्न यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. त्यासाठी वेळोवेळी आंदोलन करून वेळोवेळी कलेक्टर साहेबांनी सुद्धा फोन संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं याच्यावर कारवाई करा. कलेक्टरांच्या आदेशाला पण ह्यांनी केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी आठ दिवसाचा अल्टिमेट यांना देत आहे की जेणेकरून आरोग्य व्यवस्थेवर जे प्रश्नचिन्ह सोलापूर महानगरपालिका असू दे किंवा सी एस असू देत किंवा सोलापूर महानगरपालिकेचे एम एच एम एच असू देत, यांची पात्रता नसताना, शिक्षणाची शिक्षणाची पात्रता अर्हता नसताना त्यांना तिथं आणून बसवले, बी एम एस बसवले, आता मा माने मॅडम आणून बसवले. हे सगळे सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न चालू म्हणजे चालू आहे यांचा. कुठल्याही पद्धतीचा आम्हाला ते म्हणजे प्रतिसाद देत नाही आहेत. त्याच्यामुळं डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात हा चेंडू आम्ही नेणार आहे. डायरेक्ट शे दोनशे लोक घेऊन जाऊन मी मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर अचानकपणे आंदोलन या माध्यमातून करणार आहोत. धन्यवाद.